नमस्कार. U P S C आणि एम पी एस सीच्या डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंगमध्ये आज आपण पुढचा क्वेश्चन बघूया. हा क्वेश्चन यू पी एस सीच्या दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये होता आणि त्यावेळेस तो चर्चेमध्ये देखील होता. तो क्वेश्चन आपण पहिल्यांदा बघूया, मग त्यावरती आपण चर्चा सुरू करूया. आता बघा, भारतामध्ये महिलांच्या सक्षमीकरणाच्या प्रक्रियेत गिग इकॉनॉमीची भूमिका तपासून बघा. म्हणजे भारतामध्ये महिलांचं जे सक्षमीकरण चाललेलं आहे, या सक्षमीकरणामध्ये गिग इकॉनॉमी जो कन्सेप्ट आहे त्याचा काय रिलेव्हन्स आहे किंवा त्याचं काय महत्त्व आहे हे आपल्याला तपासून बघायचं आहे. आता पहिल्यांदा असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा या प्रश्नाची आपण जेव्हा प्रस्तावना लिहितो त्या प्रस्तावनेमध्ये आपल्याला पहिलं हे मेन्शन करणं गरजेचं आहे की गिग इकॉनॉमी म्हणजे काय. काल बोलल्याप्रमाणे म्हणजे आपण कालचं जे मॉडेल आन्सर बघितलं त्या मॉडेल आन्सरमध्ये आपण एक डिस्कस केलं होतं की प्रस्तावनेमध्ये जेव्हा तुम्ही काही मुद्दे लिहिता तेव्हा तुम्हाला प्रश्नामधले जे काही कीवर्ड्स आहेत त्याची उकल करणं गरजेचं असतं, ते सोप्या पद्धतीने मांडणं गरजेचं असतं, जेणेकरून आपली प्रस्तावना जी आहे ती अट्रॅक्टिव्ह बनेल. आता गिग इकॉनॉमी अशी अर्थव्यवस्था आहे जिथं व्यक्ती पारंपरिक नोकऱ्याऐवजी लघु काळासाठी नोकरी किंवा काम पत्करतो. आता आपण जर बघितलं भारतामध्ये तर पारंपरिक नोकऱ्या ह्या कमी होत चाललेल्या आहे, म्हणजे औपचारिक क्षेत्रामधल्या नोकऱ्या ज्या आहेत त्या कमी होऊन आता अनौपचारिक क्षेत्रामधल्या नोकऱ्या ह्या वाढत आहेत. म्हणजे लोकांना पैशाची गरज आहे, मग त्यामध्ये स्त्री असतील पुरुष असतील, पण हे पैसे मिळवण्याची साधनं आहेत ती पूर्वीसारखी औपचारिक न राहता आता ती अनौपचारिक बनत चाललेली आहे. काही काळ काम करणं, ते काम पूर्ण झाल्यानंतर पुढचं काम पकडणं, अशा माध्यमातून अधिकाधिक पैसा कसा मिळेल असा प्रयत्न स्त्री आणि पुरुष दोघांचाही सुरू आहे. आणि त्याच अनुसार जी इकॉनॉमी डेव्हलप होत आहे त्याला आपण गिग इकॉनॉमी असं म्हणतो किंवा गिग अर्थव्यवस्था असं या ठिकाणी म्हणतो. आता एखादा व्यक्ती कायमस्वरूपीचा जॉब याऐवजी गिग इकॉनॉमीमधला तात्पुरता जॉब का पकडत असेल याची काही महत्त्वाची कारणं आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या कामाबद्दल मध्ये काहीतरी फ्लेक्झिबिलिटी पाहिजे असते, क्रिएटिव्हिटी पाहिजे असते आणि त्या अनुषंगाने व्यक्तीला काही बदलही आवश्यक असतो, विविध प्रकारची कामं व्यक्तीला करावीशी वाटतात, त्यामध्ये महिलाही अपवाद नाहीत. त्यावेळीस ज्या अर्थव्यवस्थेमध्ये त्या पार्टिसिपेट करतात त्या अर्थव्यवस्थेला आपण गिग इकॉनॉमी असं या ठिकाणी म्हणतो. आता भारतामध्ये गिग इकॉनॉमी जी आहे म्हणजे काही काळासाठी काम करणं आणि ते काम झाल्यानंतर पुढचं काम हातामध्ये घेणं याच्याही मोठ्या प्रमाणामध्ये झपाट्याने वाढ होते आणि त्याच अनुसार हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलेला आहे. आता हा मुद्दा मांडताना आपल्याला ह्या मुद्द्याकडे बघताना एक समाजशास्त्रीय दृष्टिकोनसुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण आपला जो पेपर आहे त्या पेपरचं नाव आहे इंडियन सोसायटी, म्हणजे जी एस पेपर वनमधला जो पार्ट आहे त्याचं नाव आहे इंडियन सोसायटी किंवा भारतीय समाज. या भारतीय समाजावरची जेव्हा आपण आन्सर्स लिहितो ती आन्सर लिहित असताना त्यामध्ये काही समाजशास्त्रीय दृष्टिकोन आहे का तो सुद्धा लिहिणं आपल्याला गरजेचं आहे, किंवा समाजशास्त्रज्ञांचं मत काय आहे हे सुद्धा आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. तोच पार्ट आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. बघा आता आर्थिक सक्षमीकरण, पहिला पॉईंट आहे आर्थिक सक्षमीकरण.
लक्षात घ्या, सामाजिक बदल जेव्हा होतो किंवा सामाजिक सक्षमीकरण जेव्हा होतं त्याचा ब बऱ्याचदा बेस जो असतो तो आर्थिक सक्षमीकरणाचा असतो. म्हणजे एखाद्या समाजामध्ये जेव्हा सामाजिक बदल होत असतो तर त्या बदलाच्या अगोदर आपल्याला जो बदल करावा लागतो तो असतो आर्थिक बदल, आणि तोच मुद्दा या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. म्हणजे आता महिलांना आपण जर बघितलं कामाच्या संधी या विविध ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मग त्या घरी बसून केलेलं काम असेल, त्यामध्ये मग डिजिटल मार्केटिंग असेल, कंटेंट क्रिएशन असेल, डेटा एंट्री असेल, अशी कामं महिला या घरात बसून करू शकतात किंवा काही कालावधीमध्ये एखाद्या कंपनीमध्ये जाऊन करू शकतात. म्हणजे त्यांच्या कामामध्ये त्यांना फ्लेक्झिबिलिटी मिळू शकते. आपण जर बघितलं तर भारतामध्ये आपण बऱ्याचदा असं बघतो की महिलांना अनेक विविध प्रकारचे रोल हे प्ले करायला लागतात, म्हणजे डायव्हर्स काइंड ऑफ रोल त्यांना प्ले करायला लागतात. म्हणजे महिला ही जॉब क्रिएटरसुद्धा आहे, ती जॉब करणारीसुद्धा आहे, त्याचबरोबर कुटुंबाचीही काळजी घेणारी आहे. त्यामुळे महिलेला अनेक पद्धतीचे रोल करायला लागले असल्यामुळं महिला बऱ्याचदा कामामध्ये फ्लेक्झिबिलिटी कशी असेल हा ठेवण्याचा आत्ता प्रयत्न करत आहे आणि तोच मुद्दा आपण ह्या पहिल्या पॉईंटमध्ये अधोरेखित केलेला आहे. त्याचबरोबर महिलांना असं वाटतं की आपली उत्पन्नाची जी साधनं आहेत ती विविध प्रकारची असावीत, ती क्रिएटिव्ह असावी, ज्यामध्ये विविधता असावी, त्यांना काही काळापुरतं काम करता यावं, परत नवीन कामामध्ये त्यांना शिकण्याची इच्छा देखील असते आणि तो सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. त्याचबरोबर एक अर्थशास्त्रज्ञ आहे बघा, त्यांचंही मत आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलं आहे. त्यांचं नाव आहे थिओडोर शॅनेन. आता थिओडोर शॅनेन यांचं काय मत आहे, तर त्यांचं मत असं आहे की वैकल्पिक आधुनिक सिद्धांत सूचित करतो. म्हणजे त्यांनी जो सिद्धांत मांडला की ज्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की महिलांना किंवा कुठल्याही समाजातल्या घटकांना अ अनौपचारिक क्षेत्रसुद्धा चांगल्या पद्धतीने रोजगार मिळवून देऊ शकतं. म्हणजे थोडक्यात काय की रोजगारासाठी आपण पूर्वी जे औपचारिक क्षेत्र हेच मानत होतो त्याचं आता प्रमाण बदलून किंवा त्याची जी काही रूपरेषा बदलून ते आता अनौपचारिक क्षेत्राकडे वळत आहे, असं मत हे थिओडोर शॅनेन ह्या अर्थशास्त्रज्ञाचं आपण या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये गिग इकॉनॉमीचे काय काय फायदे आहेत, तर या ठिकाणी मुद्दा मांडला बघा की कामाचे लवचिक वेळापत्रक. बऱ्याचदा कामामध्ये क्रिएटिव्हिटी येण्यासाठी लवचिक वेळापत्रक असणं गरजेचं असतं, कामामध्ये फ्लेक्झिबल आवर्स असणं गरजेचं असतं आणि तोच मुद्दा या ठिकाणी अधोरेखित केला आहे. महिलांना कामामध्ये विविधता यावी किंवा त्यांच्यामध्ये कामाची वेळापत्रकामध्ये फ्लेक्झिबिलिटी असावी यासाठी देखील महिला या आज गिग इकॉनॉमीचा पार्ट बनत आहे, ज्यामध्ये त्यांना कामाचं वेळापत्रक हे लवचिक असेल आणि त्यांच्या मनासारखं काम त्यांना करता येऊ शकेल, ज्यामध्ये क्रिएटिव्हिटी असेल, चांगला पैसा असेल, त्यांचं सक्षमीकरण होईल, हा मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस करतोय. त्याचप्रमाणे आपण एक समाजशास्त्रज्ञ आहे, अमेरिकन समाजशास्त्रज्ञ, त्यांचं नाव आहे टॅलकोट पार्सन.
टालकॉट पार्सन यांनी फंक्शनलिझम नावाचा कन्सेप्ट जगासमोर मांडला. आता फंक्शनलिझम म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखादा समाजशास्त्रातला मुद्दा बघतो तो बघत असताना त्याची उपयोगिता काय आहे ते पहिलं तपासलं जातं. आणि हा जो काही विचार आहे टालकॉट पार्सन यांनी मांडला, ज्यामध्ये कुठल्याही कन्सेप्टची उपयोगिता काय आहे हे त्यांचा मांडण्याचा हा प्रयत्न असतो. आणि मग त्या त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की रोल थेरी, त्यांचं असं म्हणणं आहे की महिला ह्या बहुभूमिका पार पाडत असतात आणि ते काम करत असताना महिलांना लवचिक वेळा ज्या आहेत कामाच्या त्या जर असल्या तर त्यांचं काम अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या महिला आता गिग इकॉनॉमीचं जे पार्ट बनत आहेत त्याच्यामुळे साहजिकच महिलांची जी इफिशियन्सी आहे किंवा कामाची लवचिकता जी आहे त्यांना प्राप्त करता येईल आणि अधिक चांगल्या पद्धतीने काम त्या करू शकतील. म्हणजे गिग इकॉनॉमी करते कडे टालकॉट पार्सन यांनी निगेटिव्ह अर्थाने न बघता एक पॉझिटिव्ह पद्धतीने बघण्याचा विचार केला आहे आणि त्याच तोच मुद्दा या ठिकाणी आपण अधोरेखित करतो. आता शिक्षण व कौशल्यवाढ, साहजिकच हे अनेक प्लॅटफॉर्म जेव्हा समाजामध्ये आपण बघतो किंवा अर्थव्यवस्थेमध्ये बघतो ते काम करण्यासाठी उपलब्ध असतात आणि ते करत असताना महिलांना विविध प्रकारचं ज्ञान हे घ्यावं लागतं. एक आपण एक म्हणू की ज्ञानाचा एक चांगल्या प्रकारचा वापर महिला या करू शकतात, विविध क्षेत्रामध्ये त्या एंटर करू शकतात, डायव्हर्स प्रकारचं नॉलेज त्यांना मिळू शकतं आणि त्यानुसारच त्यांच्या कौशल्यामध्ये देखील वाढ या ठिकाणी होऊ शकते आणि याचा उपयोग ते पुढच्या जॉबमध्ये देखील करू शकतात. त्याचप्रमाणे एक पिरी बोर्दिव नावाचे समाजशास्त्रज्ञ होते, त्यांचंही मत आपण या ठिकाणी अधोरेखित केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सांस्कृतिक भांडवल, त्यांनी सांस्कृतिक भांडवल असेल, आर्थिक भांडवल असेल, सामाजिक भांडवल असेल याबद्दल चर्चा केली आहे. या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही व्यक्तीच्या प्रगतीमध्ये त्या व्यक्तीकडे सांस्कृतिक भांडवल किती आहे हे देखील महत्त्वाचं असतं आणि या ठिकाणी महिला ज्या आता एंटर करत आहेत गिग इकॉनॉमीमध्ये, त्या एंटर करत असताना महिलांचं एक सामाजिक सक्षमीकरण होईल, त्यांचं सांस्कृतिक भांडवल वाढेल आणि त्यांच्या प्रगतीला ही मदत व्हायला हातभार लागेल असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर जो कॉमन मुद्दा आहे याच्यामधला की सामाजिक सक्षमीकरण किंवा सशक्तीकरण आपण त्याला असं म्हणतो. साहजिकच मगाशी बोलल्याप्रमाणे जेव्हा समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचं सामाजिक सक्षमीकरण होणं आवश्यक असतं त्या अगोदर त्या व्यक्तीचं आर्थिक सक्षमीकरण होणं महत्त्वाचं असतं. त्यामुळं आपण या ठिकाणी सामाजिक सशक्तीकरणाचा मुद्दा अधोरेखित केला आहे. त्यामुळं महिलांना काम मिळेल, त्याचबरोबर त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी अधोरेखित केलेत. आता ह्यामध्ये एक महत्त्वाचं नाव आहे बघा, त्यांचं नाव आहे अमर्त्य सेन. अमर्त्य सेन हे भारतीय अर्थशास्त्रज्ञ आहेत. त्यांची जी ख्याती आहे ती कल्याणकारी अर्थशास्त्र आपण त्याला म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये वेलफेअर इकॉनॉमिक्स आपण त्या ठिकाणी म्हणतो. म्हणजे इकॉनॉमिक्स हे काम करावं, इकॉनॉमिक्सनी वर्क करावं लोकांच्या कल्याणासाठी, अशी त्यांची भूमिका असते. बघा त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या गिग इकॉनॉमीमध्ये महिलांची कॅपेबिलिटी वाढेल आणि त्याचबरोबर महिला आपले निर्णय स्वतः घेऊ शकतील. म्हणजे या गिग इकॉनॉमीमधनं महिलांना चांगल्या प्रकारचं काम मिळू शकेल आणि महिलांचं सशक्तीकरण या ठिकाणी होऊ शकेल, त्यांचं वेलफेअर जे आहे, कल्याण जे आहे साध्य केलं जाईल असं ह्या अमर्त्य सेन यांचं मत आहे.
आता यामध्ये साहजिकच आपण जर बघितलं कुठलाही कन्सेप्ट जो असतो तो कधीही आपण एका बाजूने बघून चालत नाही, त्याच्या काही ग्रे एरियाज असतात किंवा त्याचे काही निगेटिव्ह पॉईंट देखील असतात. काय होऊ शकतं, काय पॉसिबिलिटी आहे ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे, मर्यादा बघणं गरजेचं आहे आणि तोच मुद्दा या ठिकाणी आपण बघतो आता. तर बऱ्याचदा आपल्या भारतीय समाजामध्ये आपण जर बघितलं तर कामाच्या वेतनामध्ये डिफरन्स असतो, म्हणजे पुरुषांना अधिक वेतन, स्त्रियांना कमी वेतन. हा एक जो कामाच्या वेतनामधला जो काय भाग आहे तो सुद्धा या ठिकाणी भेदाभेदाचा मुद्दा असू शकतो. या ठिकाणी मुद्दा दिला बघा, लैंगिक वेतनभेद, म्हणजे पुरुषांना अधिक पगार, महिलांना कमी पगार, किंवा पुरुषांना अधिक कामाचा मोबदला आणि महिलांना कमी कामाचा मोबदला, हा ठिकाण हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजे एखादं काम गिग अर्थव्यवस्थेमध्ये महिलांना दिलं गेलं तर ते कामाचा कमी मोबदला द्यावा लागेल, म्हणून अधिक महिलांना एम्प्लॉय करा असाही भांडवलदारांमार्फत विचार पुढे आणला जाऊ शकतो आणि तो एक धोका आपण ओळखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी महिला जर फ्लेक्झिबल काम करत असतील आणि कामाच्या वेळा जर फिक्स नसतील, त्या उशिराच्या असतील, तर महिलांच्या सुरक्षेसुद्धा त्या ठिकाणी प्रश्न ह्या निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर सामाजिक पूर्वग्रह आहे, महिला घरातूनच काम करतात या विचारसरणीमुळे त्यांच्या कामामध्ये कधीकधी कमतरता देखील असेल असं वाटलं जातं. म्हणजे थोडक्यात काय की एखादी महिला घरामध्ये एखादं काम ऑनलाईन काम करत असेल तर ती महिला समाजामध्ये पार्टिसिपेट करत नाही, अर्थव्यवस्थेत पार्टिसिपेट करत नाही आहे, असाही गैरसमज लोकांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे तोही धोका आपण ओळखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मातृत्व आणि जबाबदाऱ्या, कुठलंही काम करत असताना महिलांना कामाबरोबरच म्हणजे त्या कामाच्या ठिकाणाबरोबरच कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील पार पाडाव्या लागतात आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की महिलांना या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडणं कधी कधी कठीण जातं आणि त्यामुळं मग तेही बॅलन्स साध्य करणं महत्त्वाचं आहे. आणि शेवटी आपण जेव्हा निष्कर्ष लिहितो, या निष्कर्ष लिहित असताना ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये गिग इकॉनॉमी ही महिलांसाठी फायद्याची आहे, महिलांना त्याच्यामधनं सक्षमीकरण मिळेल, आर्थिक त्यांची घडी चांगली बसायला मदत होईल, त्याचबरोबर कुटुंबाला ते हातभार देखील लावू शकतील, कामाचे तास हे फ्लेक्झिबल असतील, कामाच्या ठिकाणी होणारी काही छळवणूक असेल किंवा कामाच्या ठिकाणी होणारा त्रास असेल तोही टाळता येऊ शकेल, महिलांना बऱ्याच कामाचा उप अनुभव हा घरात बसूनच मिळेल. म्हणजे असे जे काय फायदे आहे ते आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा पार्ट जो निष्कर्ष जाईल त्याच्यामध्ये महिलांनी कुठल्या प्रकारची काळजी घ्यावी, कशा प्रकारे त्यांचं आर्थिक सक्षमीकरण चांगल्या पद्धतीने घडावं हाही प्रयत्न त्यांनी केला पाहिजे, असे आपण निष्कर्षाचे मुद्दे लिहू शकतो. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये ही गिग अर्थव्यवस्था किती उपयोगी ठरेल किंवा जर त्यामध्ये काही अडचणी निर्माण होत असतील तर त्या कशा होऊ शकतील हे देखील आपल्याला मांडणं गरजेचं आहे. तर आपण सगळी जी माहिती बघितली आत्ता ही महिलांचं सक्षमीकरण ह्या गिग अर्थव्यवस्थेमध्ये कसं होत आहे त्या अनुषंगाने ही माहिती बघितली. आपण आमचं हे टेलिग्राम चॅनल जे आहे Shraddha Institute of Civil Services हे जॉईन करू शकतात आणि ही सगळी माहिती तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकतात. यूट्यूब चॅनल देखील आपलं आहे Shraddha Institute of Civil Services, या सगळ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचे जे काही मॉडेल आन्सर्स आहेत त्याचा अधिकाधिक फायदा तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्ही करून घेण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत धन्यवाद.